नमस्कार मंडळी, cooking with aadi YouTube चॅनलमध्ये मी आदित्य तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. तर आज आपण एक फेमस बेंगॉली स्वीट बघणार आहोत. आता बेंगाल म्हटलं की बेंगॉली मिठाई आठवतातच, पण त्यातलाच एक प्रकार हा बेंगॉलमध्ये काही फेस्टिवल असेल किंवा काही असेल तर बेंगॉली स्वीटमध्येच हा एक फेमस प्रकार म्हणजे संदेश. तर आज आपण बनवणार आहोत आइस्क्रीम संदेश. कसं बनवायचं हे आपण बघूयाच. बघा किती सुंदर दिसतंय आणि खूप छान टेक्स्चर, म्हणजे आपल्याकडे जसं खरवस असतं ना सेम तसाच प्रकार, पण इतकं सुंदर लागतं. चला तर मग वेळ वाया नको घालवूया, रेसिपीला स्टार्ट करूया. त्याचबरोबर cooking with aadi YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करा, म्हणजेच अशाच नवीन नवीन रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.
नमस्कार, cooking with aadi या यूट्यूब चॅनलमध्ये मी आदित्य तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. तर आज आपण बनवणार आहोत एक बेंगॉली स्वीट्स. बंगालमध्ये मोठ्या प्रमाणात हा जो पदार्थ आहे हा फेमस आहे किंवा बनवला जातो, तर त्याचं नाव आहे आइस्क्रीम संदेश. आता संदेशचे वेगवेगळे प्रकार आहेत, पण त्यातलाच आपण एक वेगळ्या पद्धतीने ब बनवणार आहोत संदेश. तर त्याच्यासाठी आपण किचनमध्ये जाऊया आणि रेसिपीला स्टार्ट करूयाच. पण तत्पूर्वी cooking with aadi YouTube चॅनलला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर जाऊन सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मग आपण रेसिपीला स्टार्ट करूया. तर आता आपण संदेश बनवण्यासाठी लागणारे साहित्य बघूया. तर इथे आपण घेतलेला आहे लिंबाचा रस. ओके, एका लिंबाचा रस घेतला आणि मी त्याला त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं आहे, म्हणजे लिंबूचा रस आणि पाणी मिक्स करून घेतलेलं आहे आपण. इथं घेतलेली आहे एक चमचा आपण वेलची पावडर, इथं घेतलेली आहे दोन चमचे साखर, त्याच्यानंतर इथं घेतलेला आहे आपण मिल्क पावडर, एक चार चमचे आपण मोठे मिल्क पावडर घेतलेली आहे. त्याच्यानंतर इथं मी एक वाटी दूध घेतलेलं आहे आणि इथं घेतलेलं आहे आपण दोन चमचे कॉर्नफ्लॉवर. ओके, आणि इथे आपण घेतलेलं आहे कंडेन्स मिल्क. ओके, तर अशा पद्धतीने आपलं साहित्य आहे. आणि त्याचबरोबर इथे आपण अर्धा लिटर मी दूध घेतलेलं आहे. तर इथे आपण हे गॅसवरती तापव तापवण्यासाठी ठेवलेलं आहे. दुधाला छान उकळ आले आणि आता आपण गॅस हा बंद करून घ्यायचा आहे. दुधामध्ये काही टाकलेलं नाही आहे, अर्धा लिटर दूध फक्त मी गरम करून घेतलेलं आहे. तर आपण थोड्या वेळासाठी एक गॅस बंद करूया. आणि आता काय करायचं आहे, ह्याचं आपल्याला पनीर बनवून घ्यायचं आहे, म्हणजे दूध हे फाडून घ्यायचं आहे आपल्याला. तर आता काय करायचं आहे, जे आपण लिंबाचा रस ह्याच्यामध्ये घेतलेला तो आपण ह्याच्यामध्ये ॲड करून दूध आपलं जे आहे ते फाडून घेऊया.
तर आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि दूध आणि पनीर जोपर्यंत वेगळं होत नाही तोपर्यंत आपण हे छान असं ढवळून घ्यायचं आहे. बघा, लगेच प्रोसेस होते, दूध आणि पनीर वेगवेगळं आपलं झालेलं आहे. हे बघा, इथं तुम्ही गाईचं किंवा म्हणजे फुल फॅट क्रीम किंवा गाईचं दूध, कुठलंही दूध वापरू शकता तुम्ही, काही प्रॉब्लेम नाही आहे. तर इथं मी गाईचं दूध घेतलेलं आहे. तर आता आपलं जे पनीर आणि पाणी जे आहे दुधातलं ते वेगवेगळं झालेलं आहे. आता आपण ह्याला गाळून घेऊया आणि पनीर वेगळं करून घेऊया. तर इथे बघू शकताय अशा पद्धतीने आपण पनीर सेपरेट करून घेतलेलं आहे. तर मी काय केलं आहे, तर पनीर गाळून ते एका पाण्याने वॉश केलेलं आहे, जेणेकरून लिंबाचा जो आंबटपणा आहे तो निघून जाईल आणि पनीरमधलं पाणी थोड्याफार प्रमाणात आपण काढून घेतलेलं आहे. सो अशा पद्धतीने आपलं जे पनीर आहे हे तयार झालेलं आहे, हे बघा. ओके, तर आता काय करायचं आहे, आता आपल्याला एक मिक्सरचं भांडं लागणार आहे. तर इथे आपण घेतलेलं आहे मिक्सरचं भांडं. तर सगळ्यात आधी त्याच्यामध्ये हे जे पनीर आहे तर ते आपण ॲड करणार आहोत. ओके, त्याच्यानंतर मी इथं घेतलेलं एक वाटी दूध, तर ते आपण ॲड करूया. त्याच्यानंतर इथं मी घेतलेली होती साखर, ती आपण ॲड करणार आहोत. त्याच्यानंतर इथं घेतलेलं आहे आपण मिल्क पावडर, ती आपण ॲड करून घेऊया. त्याच्यानंतर इथे कॉर्नफ्लॉवर घेतलेलं ते आपण टाकून घ्यायचं आहे. खूप सोपी रेसिपी आहे, सगळं अगदी मिक्सरला लावून आपल्याला त्याचं एक फिरवून घ्यायचं आणि छान अशी स्मूथ बॅटर तयार करायचं आहे. इथे आता आपण मी वेलची पूड टाकली आणि आता इथे आपण कंडेन्स मिल्क टाकूया त्याच्यामध्ये. तर आपलं सगळं मिश्रण जे आहे ते मिक्सरमध्ये टाकून झालेलं आहे. आता आपण ह्याला काय करायचं आहे, तर ह्याचं छान मिक्सरमध्ये बॅटर रेडी करून घ्यायचं आहे. इथे बघू शकताय आपलं जे बॅटर आहे ते रेडी झालेलं आहे. ओके, तर अशा पद्धतीने आपलं बॅटर रेडी आहे. आता काय करायचं आहे, तर आता इथं मी एक केक टीन घेतलेला आहे, तुम्ही कोणतंही भांडं घेऊ शकता. त्याला मी तुपाने ग्रीस केलेलं आहे आणि आता हे जे बॅटर आहे ते आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. तर त्याच्या आधी काय करूया, आपण एकदा स्पूनने पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेऊया मिक्सरमध्येच. ओके, आणि आता हे जे बॅटर आहे ते आपण ह्याच्यामध्ये ओतूया. ओके, आता काय करायचंय, आता आपलं इथं अर्ध काम झालेलं आहे. आता ह्याला आपण स्टीम करणार आहोत. तर स्टीम करण्यासाठी तर स्टीम करण्यासाठी इथं मी एक कढई घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आपला नॉर्मल जो स्टँड आहे तो ठेवलेला आहे आणि पाणी ठेवलेलं आहे त्याच्यामध्ये. आणि आता आपलं जे हे बॅटर आहे संदेशचं, तर ते आपण ह्याच्यामध्ये स्टीम करायला ठेवणार आहोत. साधारण तीस ते पस्तीस मिनिटं आपल्याला हे स्टीम करून घ्यायचं आहे. ह्याच्यावरती झाकण ठेवूया आणि आता तीस ते पस्तीस मिनिटं वाट बघूया आणि छान आपला संदेश तयार करूया. तर आता साधारण पंचेचाळीस मिनिटं झालेली आहेत. आपण पुन्हा आता चेक करूया की आपलं संदेश झालंय का. वा, ऑलमोस्ट आपलं रेडी आहे, म्हणजे जवळजवळ शिजलेलं आहे ते. अजून एक पाच मिनिटं आपल्याला ठेवूया गॅसवरती आणि त्याच्यानंतर गॅस बंद करूया. तर आता पाच मिनिटं झालेली आहेत, आपण पुन्हा एकदा बघूया. तर आपलं जे संदेश आहे ते आता ऑलमोस्ट डन झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करणार आहोत. ओके, आता हे लगेच अनमोल्ड करायचं नाही, ह्याला साधारण दोन तास आपण पूर्णपणे थंड होऊन द्यायचं आहे. दोन ते तीन तास पहिले बाहेर ठेवायचं आहे. रूम टेम्परेचरला आलं की त्याच्यानंतर एक तासासाठी फ्रीजमध्ये ठेवायचं आहे आणि त्याच्यानंतर आपण ह्याच्या वड्या पाडणार आहोत. तर आता साधारण आपण तीन तास हे बाहेर ठेवायचं आहे, म्हणजे दोन तास पूर्णपणे थंड करून द्यायचं आहे आणि एक तास फ्रीजमध्ये आपल्याला ते थंड करून घ्यायचं आहे, पूर्णपणे चिल्ड करायचं आहे आणि मग त्याच्यानंतर आपण ह्याच्या वड्या पाडून आपण ह्याला सर्व करणार आहोत. सो आता पूर्णपणे थंड करूया आणि पुन्हा भेटूया. तर इथे बघू शकताय आपला जो संदेश आहे हा फायनली रेडी झालेला आहे. कलर पण खूप सुंदर आलेला आहे. आणि इथे मी याला चार तास ठेवलेलं, म्हणजे दोन तास बाहेर ठेवलेलं आणि दोन तास मी नॉर्मल फ्रीजमध्ये आपण ह्याला चिल्ड करून घेतलेलं आहे थंड. आणि आता ह्याला मी कटिंग पण करून घेतलेलं आहे, ज्या स्लाइस काढलेल्या आहेत. आता आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊया.
वाव, खूप मस्त झालं एकदम, एकदम परफेक्ट टेक्स्चर आलेलं आहे, बघू शकताय. आता तुम्ही म्हणाल हे फुलत नाही, हे अजिबात फुलत नाहीये, हे असंच फक्त ठीक होतं. आता इथे आपण अर्धा लिटर दूध वापरलेलं, त्याच्यामुळे ह्याचा असा पातळ लेअर आलेला आहे. तुम्हाला जर जाडसर हवं असेल तर तुम्हाला असं हे जे भांडं आहे म्हणजे साधारण हे बघा इथपर्यंत तुम्हाला ते फील करावं लागेल, मग तेव्हा तुम्हाला तो जाड लेअर मिळू शकतो. तर खूप सुंदर वड्या पडतायत, आपलं परफेक्ट झालेलं आहे. वाव, किती सुंदर झालंय बघा, खूप भारी दिसतंय. हे बघा, वाव, सेम बर्फी, खूप सुंदर लागतं. तर कशी वाटली रेसिपी मला कमेंट करून नक्की सांगा आणि त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत चमचमीत खा आणि तंदुरुस्त राहा. धन्यवाद.